Satara तालुक्यातील ऐतिहासिक संगम माहुली या तीर्थक्षेत्रावर आज सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन समाजाच्या न्याय्य मागण्यांसाठी ठाम संकल्प व्यक्त करण्यात आला. या संकल्प मेळाव्यात जिल्हाभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमादरम्यान शासनाला सोमवारी निवेदन सादर करण्यात येणार असून तीन नोव्हेंबर पर्यंत मागण्यांवर कार्यवाही न झाल्यास दहिवडी येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. या संकल्प निर्धार मेळाव्याला जिल्ह्यातील पाटण तालुक्यातून राजेंद्र बापूराव निकम, यशवंतराव जगताप, शंकरराव मोहिते, गणेश नायकवडी, प्रदीपराव घाडगे, शंकरराव मोरे, लक्ष्मण चव्हाण, प्रवीण उडुगडे, शिवाजी निकम, फलटण तालुक्यातील माऊली सावंत, प्रमोद सस्ते, रामभाऊ सपकाळ, माण तालुक्यातून सोहम शिर्के, बाळकृष्ण हसपे, गंगाराम शिंदे, खटाव तालुक्यातून अरुण काकडे, लहू पवार, सातारा तालुक्यातून विशाल राजमाने, शिवाजी शिंदे, कराड विभागातून शामराव मोरे, धनाजी निकम आदी उपस्थित होते. या मेळाव्यात सातारा गॅझेटियर तात्काळ लागू करावा, कुणबी नोंद असलेल्या मराठा कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र व जात पडताळणी प्रमाणपत्र सुलभतेने देण्यासाठी स्थानिक नागरिकांची समिती नेमून शासन परिपत्रक जारी करावे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेची ऑनलाईन एल वाय मंजुरी प्रक्रिया सुरू करावी. पंजाबराव देशमुख शालेय वसतिगृह योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना राहणीमान भत्ता तातडीने देण्यात यावा. सातारा जिल्हा जाती पडताळणी समितीकडून होत असलेल्या कुचराईची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. जात प्रमाणपत्र व टिपणी प्रक्रिया एकत्रित करून ती पूर्णपणे ऑनलाईन करावी. मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा व ओबीसी समाजात वैमनस्य निर्माण केल्याने त्यांचा राजीनामा घ्यावा. सासपडे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार व हत्या प्रकरणातील आरोपीस त्वरित फाशीची शिक्षा द्यावी आदी मागण्यांचे ठराव करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन एक मराठा लाख मराठा या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला असून उपस्थितांनी आगामी लढ्यासाठी एकजूट राखण्याचा निर्धार व्यक्त केला.
सकल मराठा समाज सातारा जिल्हा यांच्या वतीने आम्ही शासनास एक इशारा देत आहे की सदर आमच्या मागण्या मान्य नाहीत केल्या तर आम्ही तीन नोव्हेंबर रोजी मान इथे सातारा जिल्हा सातारा जिल्हा पूर्ण अकरा तालुके च्या ताकदीने आम्ही मान इथे उपोषणाला बसणार आहोत आणि हे आमरण उपोषण असणार आहे, टोक्याचं उपोषण असणार आहे, ही दखल घ्यावी.
नमस्कार. आता आम्ही सर्व मराठा बांधव सातारा संगम माहुलीत जमलेलो आहोत. त्यामध्ये सर्व तालुक्यातला जर निकष बघितला तर कुणबी दाखल्यासाठी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत प्रशासकीय अधिकारी अवलंबत आहेत. त्यामुळं अनेक ठिकाणी कुणबी दाखले मिळण्यासाठी तीन तीन चार चार महिन्याचा कालावधी, त्याच्यापेक्षा जादाही कालावधी जात आहे. तर ती प्रोसेस सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी एकसारखीच व्हावी आणि जास्तीत जास्त लवकर मराठा बांधवांना कुणबी दाखले देण्याचा प्रयत्न प्रशासनानं करावा, एवढीच अपेक्षा आमची मराठा बांधवामार्फत मागणी करा केली आहे. त्यासाठी आम्ही जिल्हाभर आंदोलनाच्या भूमिकेत आहे.
अ, जय शिवराय बांधवांनो, अ, मी अखंड मराठा समाजसेवक सोहम शिर्के. आम्ही येणाऱ्या तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, सर्व सातारा जिल्ह्यातर्फे मान येथे तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण ह्या गेंड्याच्या कातडी सरकारला आम्हाला गेल्या दोन महिन्यापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं की सातारा गॅजेट आम्ही लागू करू. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांच्या समोर त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला फक्त पंधरा ते एक महिन्याचा वेळ द्या, पण या सरकारने कुठली हालचाल दिसत नाही सरकारची. आणि म्हणून आम्ही सर्व सातारा बा- साताराकरांनी ठरवलंय की कुठून तर ठिणगी पडली पाहिजे, सुरुवात झाली पाहिजे. म्हणून आम्ही तीन तारखेपासून मान येथे तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी सर्व प्रशासकीय यंत्रणेला एवढंच आव्हान आहे की तीन तारखेच्या अगोदर तुम्ही सातारा गॅजेटवरती मार्ग काढावा, नसेल तर हे उपोषण टोकाचं उपोषण होणार आहे. आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे रणनीती आखणार आहे, पण सरकारला कुठेतरी जाग यावी म्हणून आपण एक सुरुवात करतोय मान तालुक्यातून. आणि दुसरी गोष्ट, जी पूर्ण महाराष्ट्रात जी कुणबी अ, अ, दाखला काढण्याची पद्धत आहे, तर बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पद्धत आहे आणि काही काही ठिकाणी ही टिपणी पद्धत अ, अ, चालू आहे. तर आम्ही तहसीलदार साहेबांना पण अ, निवेदन दिले की तुम्ही टिपणी पद्धत रद्द करून ऑनलाईन पद्धत करावी, कारण टिपणी पद्धतीमध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस ते चाळीस दिवस जातात. आणि जर ऑनलाईन पद्धत ती जर असेल, जी इतर मराठा म्हणजे इतर ओबीसी समाज जात अ, अ, जाते त्यांच्यासाठी ऑनलाईन पद्धत आहे, त्याच्यामध्ये सात ते दहा दिवसामध्ये कुणबी दाखला निघतो किंवा त्यांच्या दा- जातीचा दाखला निघतो. तर मराठा समाजासाठी किंवा कुणबी समाजासाठी हा टिपणी पद्धत रद्द करावी आणि पूर्ण महाराष्ट्रभर जिथं जिथं अ, टिपणी पद्धत आहे तिथं ऑनलाईन पद्धती राब राबवण्यात यावी.